उद्याच्या मंगळवारपासून मारुतीरायाच्या कृपेने कलियुगात पहिल्यांदाच या तीन राशींचे लोक होणार मालामाल. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात असा एखादा काळ प्रत्येकाच्या वाट्याला येतो, जेव्हा मेहनत करूनही फळ मिळत नाही, प्रयत्न करूनही नशीब साथ देत नाही आणि मनात सतत एकच प्रश्न घोळत राहतो की हे दुःख, ही टंचाई, हा संघर्ष कधी संपणार? अनेक जण वर्षानुवर्षे अडचणींचा सामना करत असतात. कधी आर्थिक तंगी, कधी कर्जाचा डोंगर, कधी घरातील जबाबदाऱ्यांचा भार, तर कधी अपयशामुळे आलेली निराशा माणसाला आतून पोखरत राहते. पण असे म्हणतात की जेव्हा संकटांची रात्र गडद होते, तेव्हाच पहाट जवळ आलेली असते. आणि अशीच एक आशेची, विश्वासाची आणि बदलाची पहाट आता अनेकांच्या आयुष्यात येऊ घातलेली आहे. उद्याच्या मंगळवारपासून एक वेगळीच ऊर्जा कार्यरत होत आहे. मंगळवार हा पराक्रमाचा, धैर्याचा आणि भक्तीचा दिवस मानला जातो. या दिवसापासून मारुतीरायाच्या विशेष कृपेने काही निवडक राशींच्या आयुष्यात असा बदल घडणार आहे, जो कलियुगात पहिल्यांदाच अनुभवायला मिळेल, असे ज्योतिषशास्त्र सांगते. हे केवळ अचानक मिळणाऱ्या पैशाबद्दल नाही, तर वर्षानुवर्षे अडकलेली स्थिती सुटण्याबद्दल आहे. ज्यांनी खूप काळ हालापेष्ठा सोसल्या, ज्यांनी संयमाने, श्रद्धेने आणि कष्टाने दिवस काढले, त्यांच्यासाठी हा काळ सोन्यासारखा ठरणार आहे. आत्तापर्यंत अनेकदा असं झालं असेल की संधी अगदी जवळ येऊनही हातातून निसटली. कधी व्यवहार अडकले, कधी पैसे येणार होते पण अडचणींमुळे थांबले, कधी मेहनतीचं चीज झालं नाही. अशा वेळी मनात प्रश्न निर्माण होतो की देव आपली परीक्षा का घेतोय? पण मारुती रायाच्या भक्तांना हे माहीत आहे की संकटही त्याच्या कृपेचीच दुसरी बाजू असते, कारण तो आधी भक्ताला मजबूत बनवतो, त्याची सहनशक्ती वाढवतो आणि मग त्याला असे फळ देतो की त्याने पाहिलेलं सगळं दुःख क्षणार्धात विसरून जातो. उद्याच्या मंगळवारपासून सुरू होणारा हा काळ हा केवळ आर्थिक लाभाचा नाही, तर आत्मविश्वास, सन्मान आणि स्थैर्याचा आहे. ज्या लोकांनी आजवर हातात असलेलं थोडंसंही सांभाळून वापरलं, कर्ज फेडण्यासाठी झगडलं, घर चालवण्यासाठी अनेक तडजोडी केल्या, त्यांच्यासाठी आता परिस्थिती बदलू लागेल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात, जुने व्यवहार मार्गी लागू शकतात, व्यवसायात नवे करार होऊ शकतात, नोकरीत मोठी संधी मिळू शकते किंवा अचानक असा धनलाभ होऊ शकतो ज्याची कल्पनाही केलेली नसेल. या काळाचं वैशिष्ट्य असं आहे की पैसा केवळ येणार नाही, तर टिकणार आहे. आत्तापर्यंत जे मिळालं ते हातातून निसटायचं, खर्च वाढायचा, काही ना काही अडचण यायची, पण आता मिळणारा धनलाभ स्थैर्य देणारा असेल. घरात सुखसमृद्धीची भावना वाढेल, चेहऱ्यावरून चिंता कमी होईल, मनावरचं ओझं हलकं होईल. अनेकांना नवीन घर, वाहन, जमीन किंवा एखादी मोठी गुंतवणूक करण्याची संधी मिळू शकते. या काळात विशेष म्हणजे मारुतीरायाची कृपा केवळ पैशापुरती मर्यादित राहणार नाही. ज्या लोकांवर खोटे आरोप झाले, ज्यांना अन्याय सहन करावा लागला, ज्यांच्या मेहनतीचं श्रेय दुसऱ्यांनी लाटलं, त्यांना देखील न्याय मिळण्याचे संकेत आहेत. कोर्ट कचेरीचे प्रश्न असतील तर त्यामध्ये दिलासा मिळू शकतो. समाजात मान सन्मान वाढेल, लोकांचा दृष्टिकोन बदलेल. जे आजपर्यंत दुर्लक्षित होते तेच लोक उद्या आदराने बोलावले जातील.
अनेक वेळा असं होतं की पैसा नसल्यामुळे माणसाचा आत्मविश्वास खचतो, स्वतःबद्दल कमीपणा वाटू लागतो, निर्णय घेण्याची ताकद कमी होते. पण जेव्हा परिस्थिती सुधारते, तेव्हा तोच माणूस पुन्हा उभा राहतो. उद्यापासून सुरू होणारा हा काळ अशाच पुनर्जन्मासारखा असेल. मनात नवचैतन्य येईल, भविष्यासाठी नवी स्वप्न पाहण्याचं धाडस येईल. आत्तापर्यंत जे अशक्य वाटत होतं ते शक्य होऊ लागेल. या काळात एक गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. मारुती राया हा केवळ शक्तीचा नाही, तर भक्तीचा, नम्रतेचा आणि सेवाभावाचा देव आहे. त्याची कृपा टिकवायची असेल तर अहंकार टाळावा लागेल. मिळालेलं यश, मिळालेला पैसा याचा गर्व न करता कृतज्ञता ठेवावी लागेल. गरजूंना मदत केली, प्रामाणिकपणा जपला तर ही कृपा अधिक वाढत जाईल. कारण जेव्हा देव देतो तेव्हा तो पाहतो की आपण त्याचे काय करतो. उद्याच्या मंगळवारपासून अनेकांच्या आयुष्यात सकाळ वेगळी असेल. उठल्यावर मनावरची जडता कमी झालेली जाणवेल, कामात मन लागेल, अडलेली कामं मार्गी लागू लागतील, फोन येऊ लागतील जे पूर्वी येत नव्हते, लोक स्वतःहून संपर्क करतील, जिथे नकार मिळत होता तिथे होकार मिळेल. हे सगळं अचानक घडत असल्यासारखं वाटेल, पण प्रत्यक्षात हे तुमच्या वर्षानुवर्षांच्या संयमाचं फळ असेल. कलियुगात पहिल्यांदाच असं घडतंय असं म्हटलं जातं, कारण हा काळ केवळ भाग्यवानांसाठी नाही, तर संघर्ष करूनही न हार मानणाऱ्यांसाठी आहे. ज्यांनी देवावर विश्वास ठेवला, स्वतःवर विश्वास ठेवला आणि चुकीच्या मार्गाला न जाता योग्य मार्गावर चालणं पसंत केलं, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णकाळ ठरणार आहे. म्हणूनच उद्याचा मंगळवार केवळ आठवड्यातला एक दिवस न समजता आयुष्याला नवी दिशा देणारा दिवस म्हणून पहा. मनात सकारात्मकता ठेवा, भीती सोडा आणि विश्वास ठेवा की जे येणार आहे ते तुमचं आयुष्य बदलण्यासाठीच येणार आहे. कारण जेव्हा मारुतीरायाची कृपा होते तेव्हा तो केवळ संकट दूर करत नाही, तर भक्ताला अशा उंचीवर नेतो की मागे वळून पाहिल्यावर वाटतं, हे सगळं सहन केलं ते याच दिवसासाठी.